Narendra Modi गेल्या दहा वर्षात भारतीय राजकारणाचा चेहरा बदलणारे, जागतिक स्तरावर भारताची ओळख मजबूत करणारे आणि देशात मजबूत नेतृत्व उभं करणारे पंतप्रधान. पण भविष्यात त्यांच्या जागी कोण येईल? त्यांच्या वारसदाराची चर्चा आता जोर धरू लागली आहे. मग मोदींच्या शैलीत देश चालवू शकणारा पुढचा नेता कोण असू शकतो? नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं इब्लिसच्या या राजकीय व्हिडिओमध्ये. सुरुवात करूया भाजपच्या सर्वात बळकट चेहऱ्यापैकी एक, अमित शहा. चाणक्य म्हणून ओळखले जाणारे अमित शहा यांनी पक्ष संघटना भक्कम केली, अनेक राज्यांमध्ये भाजपचा विस्तार केला. रणनीतिकार म्हणून ते मोदींना सर्वात जवळचे मानले जातात. त्यामुळे भाजपचं पुढचं नेतृत्व त्यांच्या हाती जाईल का? पण जर हिंदुत्ववादी अजेंड्याला आणखी पुढे न्यायचं असेल तर Yogi Adityanath हे नाव देखील आघाडीवर आहे. Uttar Pradesh आसारख्या मोठ्या राज्यात मजबूत सरकार चालवणारे योगी कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून ओळखले जातात. त्यांचं स्पष्ट बोलणं आणि धडाकेबाज निर्णय क्षमता त्यांना मोदींच्या वारसदारांच्या स्पर्धेत अग्रस्थानी ठेवतोय. भारतीय जनता पक्षाचा अजेंडा फक्त देशांतर्गत नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील प्रभावी असतो. अशावेळी परराष्ट्र धोरणातील तज्ज्ञ आणि सध्या भारताचे परराष्ट्र मंत्री असलेले डॉक्टर एस जयशंकर यांचं नाव देखील चर्चेत आहे. अमेरिका, युरोप, चीन अशा जागतिक महासत्तांशी त्यांनी मजबूत संबंध ठेवले आहेत. भारताचा जागतिक जागतिक प्रभाव वाढवण्यासाठी ते पंतप्रधान होऊ शकतील का? भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे संघटन कौशल्यासाठी प्रसिद्ध आहेत. निवडणुका जिंकण्याची मशीन म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र ते मोदींसारख्या करिश्माई नेतृत्वाची जागा घेऊ शकतील का, हा प्रश्न आहे. जर आपण विकासाच्या अजेंड्यावर लक्ष केंद्रित केलं तर नितीन गडकरी हे नाव आपोआप पुढे येतं. रस्ते, महामार्ग, पायाभूत सुविधा यामध्ये क्रांती घडवणाऱ्या गडकरींना कार्यक्षम नेता म्हणून पाहिलं जातं. त्यांच्या स्वच्छ आणि स्पष्ट भूमिकांमुळे अनेकांना ते पंतप्रधान पदासाठी योग्य वाटतात. मात्र त्यांच्या संघवादी विचारसरणीमुळे आणि मोदी शहा यांच्याशी असलेल्या राजकीय समीकरणांमुळे त्यांची संधी किती असेल यावर वाद सुरू आहे. Maharashtra त भाजपला मजबूत करणारे देवेंद्र फडणवीस देखील या यादीत आहेत. मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात त्यांनी दमदार निर्णय घेतले आणि राज्यात भाजपचं अस्तित्व अधिक बळकट केलं. युवा नेतृत्व, तगडी प्रशासकीय पकड आणि संघटन कौशल्य यांच्या जोरावर फडणवीस देखील भविष्यात मोदींचे वारसदार होऊ शकतात का? तर मित्रांनो, अमित शहा असोत, Yogi Adityanath, जयशंकर, गडकरी, नड्डा किंवा फडणवीस असोत, फडणवीस कोण होणार मोदींचा वारसदार हा निर्णय दोन हजार चोवीस नंतरच्या राजकीय समीकरणांवर अवलंबून असेल. पण तुमच्या मते कोण योग्य ठरेल? तुमचं मत आम्हाला कळवा आणि आणि अशाच महत्त्वाच्या राजकीय घडामोडींसाठी पाहत राहा इब्लिस.